वेगवेगळ्या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोराला तालुका पोलिसांनी जेरबंद करत त्याच्या ताब्यातील दहा मोटरसायकली जप्तही केल्या आहेत. या जप्त करण्यात आलेल्या मोटरसायकलीची किंमत तीन लाख दहा हजार रुपये सांगितली जात आहे. ही दमदार कारवाई तालुका पोलीस ठाण्याचे पी आय प्रमोद पाटील यांच्या पथकानं केली आहे. दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महेंद्र मोहन बोरसे, राहणार चितोड, तालुका जिल्हा धुळे यांची मोटरसायकल शिरूर चोपोलीतून चोरट्याने चोरून नेली होती. त्यानुसार त्यांच्या तक्रारीवरून धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर नमूद घटनेची माहिती प्राप्त होताच पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव काळे यांना सोपवून स्वतंत्र तपास पथकं तयार केली व पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं तपासाची चक्र जलद गतीने फिरवली. पारंपरिक व तांत्रिक पद्धतीनं गुन्ह्याच्या तपासाला गती देऊन अखेर या चोरट्याला जेरबंद करण्यात आले. आरोपी गोपाल देवीदास पाटील, वय अडोतीस, राहणार मोहाडी उपनगर, धुळे, तालुका जिल्हा धुळे यास अटक करून त्याच्या ताब्यातून तक्रारदाराची मोटरसायकल व इतर एकूण दहा मोटरसायकल जप्त करून गुन्हा उघडकीस आणला आहे. गुन्ह्याच्या तपासात आरोपीच्या कब्जातून तीन लाख दहा हजार रुपये किमतीच्या एकूण दहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. तर या तपासात निष्पन्न असलेल्या आरोपीचा सहसाथीदार फरार असून त्याचाही पोलीस प्रशासन शोध घेत आहे.
धुळे तालुका धुळे तालुका पोलीस स्टेशनमध्ये महेंद्र बोरसे नावाच्या इसमांनी त्यांची मोटरसायकल चोरीला गेली म्हणून अशी एक तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने सिनियर पी आय पाटील यांच्या टीमने त्यांना एक टीप मिळाली असता त्यांनी आरोपी गोपाल देवीदास पाटील वय अडतीस, मोहाडीनगर, धुळे या आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडे एकूण दहा मोटरसायकल आपण आज हस्तगत केलेले आहे. त्याचा एक साथीदार देखील आहे, त्याला देखील आम्ही शोधत आहोत आणि तो मिळाला अजून मोटरसायकल जप्त होते.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. हिंदू एकता संघटनेच्या वतीनं शिवजयंतीची पारंपरिक वाद्यावर मिरवणूक काढण्यात आली आहे. ट्रॉलीवर अश्वारूढ शिवरायांचा पुतळा आकर्षणाचा केंद्रबिंदू होता. छत्रपती शिवरायांचा पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम आदी घोषणा देत मिरवणूक मार्गस्थ झाली आहे. दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी देखील हिंदू एकता संघटनेच्या वतीनं शिवजयंती मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी सात वाजेच्या सुमारास निघालेली मिरवणूक शहराच्या प्रमुख मार्गावरून मार्गस्थ झाली. बारा पावली नृत्य करत पारंपरिक परंपरा हिंदू एकते संघटनेने जोपासली आहे.
हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीने आज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने भव्य मिरवणूक प्रतिवर्षाप्रमाणे निघालेली आहे. राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने मी सर्व शिवप्रेमींना हार्दिक शुभेच्छा देतो. या मिरवणुकीमध्ये सर्वांनी मोठ्या आनंदाने, जल्लोषाने सहभागी व्हावे ही.
याप्रसंगी हिंदू एकता संघटनेचे हिरामन गवळी, माजी महापौर प्रदीप करपे, संजय अग्रवाल, कुमार मराठे, बबन चौधरी, पवन गवळी, राहुल मराठे यांच्यासह हिंदू एकता संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिवजयंती निमित्तानं शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या वतीनं आयोजित केलेल्या तीन दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमालेचे अंतिम पुष्प शिवछत्रपती व आजचे भारतीय संविधान यांची गुंफण करून या मालेचा समारोह करण्यात आला आहे. शिवव्याख्याते ॲडव्होकेट गणेश हलकारे यांनी व्याख्यान करत प्रबोधन केलं आहे.
शिवछत्रपतींचा कालखंड साडेतीनशे वर्षाच्या अगोदरचा, त्यावेळेस राजेशाही आणि भारताला खऱ्या अर्थानं लोकशाही राज्यप्रणाली लाभली ती संविधान लागू झाल्यानंतर. संविधानाचा सुद्धाच तसाच इतिहास आहे. अगदी विविध सुधारणा, मग स्क्रिप्स मिशन पासून तर कॅबिनेट मिशन पर्यंत, अगदी सुरुवात गोलमेज परिषदेपासून होते आणि एक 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 सुधारणा शेवटी संपूर्ण स्वराज्याचा ठराव घेतला जातो. परिणामी अनेकांच्या अथक मेहनतीतून आणि विशेषतः मसुदा समितीतल्या बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मेहनतीतून जवळपास अडीच वर्षाचा कालखंड, दोन वर्ष काही महिने अहोरात्र जागून खपून अभ्यास करून टाचणं टिपणं हे काढून आज जे संविधान आपल्या समोर आहे ते संविधान ज्या स्वरूपात आहे तेच तर धोक्यात आहे. सभा सभेचं काम अंतिम टप्प्यात आलेलं असताना पत्रकारांनी बाबासाहेब आंबेडकरांना काही प्रश्न विचारले. अर्थात ते पत्रकार देश विदेशीचे होते, ते काही आपल्या देशातल्या टपरकारांसारखे नव्हते की तो आप आम काटके खाते हो या चुसके खाते हो, हा काय बावळट प्रश्न आहे.
अरे आंब्यासोबत गुठली पण खाणारे लोक आहेत आपल्या देशात, ते पण शिल्लक नाही ठेवणार. त्यांना प्रश्न विचारला, तो एका विदेशी पत्रकारांना विचारला की तुम्ही एवढं मोठं कामगिरी इतक्या अल्पावधीत कसे करू शकले? How you can do this mammoth work? बाबासाहेबांनी उत्तर दिलं, मराठीत सांगतो, उगाच इंग्रजीचे शिक्षक असतील माझ्या चुका काढत बसतील. बाबासाहेब म्हणाले, माझ्या समोर जे रोल मॉडेल होतं ते शिवछत्रपतींच्या स्वराज्याचं होतं, म्हणून मी हे काम करू शकलो. आता तुम्हाला हळूहळू लक्षात येईल की स्वराज्य म्हणजे नेमकं काय होतं.
राजांच्या या राजमुद्रेला वंदन करून मी सार्थक विनोद पाटील, इयत्ता सातवी, नॉर्थ पॉइंट शाळेचा विद्यार्थी, माझ्या विषयास सुरुवात करतो. माझा विषय आहे होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांविषयी बोलण्या इतका मी मोठा नक्कीच नाही, पण याविषयी जाणून घेताना मला जे काही कळले ते मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कुटक्षेत्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, तर सळसळणाऱ्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. आणि दुश्मनाच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करतो असा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा.
भारतीय संविधानात सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र एकोप्याने बांधून ठेवले आहे. सर्व समावेशकता सर्वात महान संविधान मानले जाते. याची मुहूर्तमेढ शिवनीतीचे प्रतिबिंब दर्शविते, या शब्दात त्यांनी मनोगत व्यक्त केला आहे. महाविद्यालय प्रांगणात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिवादन करत सर्व शाखांच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या माध्यमातून चित्ररथ व शिवकालीन प्रसंगाचे सादरीकरण देखील करण्यात आलं आहे. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी व प्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर समारोह प्रसंगी अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर एस टी पाटील होते. तर प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी होते. तर मान्यवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
बहुचर्चित आणि प्रचंड गाजलेल्या धुळे शहरातील जेल रोडवरील विनोद वाईन शॉप हटवण्याच्या आंदोलनाचा अखेर विजय उत्सव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ साजरा करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या मागील बाजूस असलेले मद्यविक्रीचे विनोद वाईन शॉप स्थलांतरित होत नाही तोपर्यंतच बंदच ठेवण्यात यावे असे आदेश जिल्हा प्रशासनानं दिला आहे. यासाठी आजपर्यंत अनेक वेळा आंबेडकरी विचारधारेच्या विविध पक्ष संघटनांनी अनेकदा आंदोलनं केली होती. आझाद समाज पार्टीचे आनंद लोंढे व त्यांच्या सहकाऱ्यांनी गेल्या काही महिन्यापासून निवेदने, मोर्चे, चक्काजाम, तोडफोड, ठिय्या आंदोलन आणि शेवटी आमरण उपोषण सुरू केले होते. याच दरम्यान दलित समाजाने उत्स्फूर्तरित्या शहरातील विविध भागांमध्ये तसेच महामार्गावर पाच फेब्रुवारी रोजी रास्ता रोको करीत ठिय्या आंदोलनही केले होते. यामुळे प्रशासनावर विनोद वाईन शॉप हटवण्याबाबत प्रचंड दबाव वाढला होता. परिस्थिती ओळखून शहराचे आमदार फारुख शाह यांच्या मार्फत मंत्रालयात राज्य उत्पादन शुल्क खात्याचे मंत्री शंभूराजे देसाई यांच्या दालनात बैठक घेऊन निर्णय घेण्यात आला होता. त्यानंतर आमदारांच्या हस्ते उपोषण आंदोलन थांबवण्यात आले. यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास गुलाब जलने स्वच्छ धुवून दोनशे गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पेन इत्यादी शालेय साहित्य वाटप करून संविधानिक मार्गाने आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. महसूल, पोलीस प्रशासनासह राज्य उत्पादन शुल्क विभागाने आंदोलनाची दखल घेऊन शासन निर्णय घेतल्याबद्दल प्रशासनाचा आभार मानण्यात आला आहे. हा विजय हा मोठ्या संघर्षाचा विजय आहे. हा विजय कोणा एकाचा नसून विनोद वाईन शॉप विरोधात लढणाऱ्या सर्वच आंदोलकांचा, आंबेडकरी जनतेचा विजय आहे, अशी भावना देखील यावेळी आनंद लोंढे यांनी व्यक्त केली आहे.
वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या मागील बाजूस जे मद्यविक्रीचे विनोद वाईन शॉप हो दुकान होते ते हटवण्यासाठी विविध राजकीय सामाजिक संघटनांनी, लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले होते, पण ते अद्यापर्यंत ते हटवले गेले नव्हते. पण मागील सहा महिन्यापासून विविध पक्ष संघटनांमार्फत याच्या बाबतीत निवेदने, तक्रार निवेदने दिली गेली. त्याच्यानंतर आझाद समाज पार्टीमार्फत सगळ्यात पहिले रस्ता रोको केला गेला, त्याच्यानंतर तोडफोड झाली, त्याच्यानंतर उपोषणाला बसण्यात आला आणि त्याच्यानंतर समाज बांधवांनी, खास करून आंबेडकरी समुदायाचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी हा लढा आपला समजला आणि पाच तारखेला धुळे शहरात वेगवेगळ्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केले. या सगळ्यांमुळे प्रशासनावर एक दबाव तयार झाला. त्याच्यानंतर उपोषणाच्या स्थळी माननीय आपले लोकप्रतिनिधी फारुख शाह साहेब हे आले आणि त्यांनी राज्य उत्पादन शुल्काचे जे मंत्री आहेत यांच्याकडे या संदर्भात बैठक लावली जाईल म्हणून आश्वासन दिले. त्यांनी त्या पद्धतीने बैठकही लावली गेली.
त्या ठिकाणी आपले आंदोलक धुळे जिल्ह्याच्या इतिहासात नव्हे तर उत्तर महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा घडलं की मंत्री महोदय ती मंत्रालयातनं आणि आंदोलक त्या ठिकाणातनं आणि पूर्ण समुदाय आंबेडकरी समाजाने आपली भूमिका मांडली त्या ठिकाणी आणि कलेक्टरांनी त्या ठिकाणी निर्देश निर्देश देण्यात आले राज्य उत्पादन शुल्काच्या शंभूराजे देसाई यांच्यातर्फे की सदर वाईन शॉप हे दहा दिवसांसाठी बंद करण्यात यावे आणि पुढील कार्यवाही त्याच्यावर त्वरित करण्यात यावी. त्या अनुषंगाने तेरा तारखेला सन्माननीय जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी यांनी मिळून संबंधित परवानाधारकाला जोपर्यंत हे वाईन शॉप इथून हटत नाही, स्थलांतरित होत नाही, तोपर्यंत कायमस्वरूपी इथं बंद करण्यात यावे, इथं उघडू नये असा आदेश दिला. त्याचा आम्ही आंबेडकरी समाजाच्या वतीने पूर्णतः स्वागत करतो. आज रोजी तो जल्लोष संवैधानिक पद्धतीने साजरा करण्यात यावा यासाठी आम्ही सर्वांच्या म पुढाकाराने या ठिकाणी पोलीस प्रशासनामार्फत अधिक आपले काळे साहेब होते, धुळे शहर पी आय होते, फारुख शाह आमदार साहेब यांचे बंधू या ठिकाणी उपस्थित होते. सर्व दलित समाजाचे ज्येष्ठ श्रेष्ठ नेते, महिला भगिनी या ठिकाणी यांच्यामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला गुलाबजलने स्वच्छ धुण्यात आलं. गुलाबजलने स्वच्छ धुण्याची भावना एकच होती की महानगरपालिकेमार्फत घरात सुद्धा पाणी दूषित येते, ती जी टँकर आणली जाते ती सुद्धा टँकरमध्ये दूषित पाणी असू शकते. तर आमची एक भावना होती की फक्त ते पाण्याने, गुलाबजल हे आजही पाणी असतं, सर्व धर्मांमध्ये ते वापरलं जातं, त्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा धुण्यात यावा. महिला.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. अजंदे बुद्रुक येथील शिवजयंती उत्सव समिती व होडनाते येथील ग्रामस्थ व तरुण मित्रमंडळांकडून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली आहे. अजंदे बुद्रुक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास ठाणनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पावरा, शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक Chandrakant Patil, P S I Mangala Pawar, Nante sarpanch Nepal Singh Rajput, Shirpur panchayat समिती सदस्य जितेंद्र सिंग राजपूत, ग्रामपंचायत सदस्य तुळशीराम मराठे, भावडू मराठे, डॉक्टर असोसिएशनचे doctor Kishor Jain, doctor Rahul Patil, doctor Umesh Patil आदींनी अभिवादन केलं आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी आदी विविध घोषणांनी परिसर वातावरण शिवमय झाले होते.
तर होळनाते येथील बस स्टँड जवळ आयोजित कार्यक्रमात जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक संजय पाटील, अजंदे बुद्रुकचे उपसरपंच चंद्रकांत पाटील, सरपंच संजय बिल, नाते सरपंच नेपाल सिंग राजपूत, राकेश पाटील, तन्वीर सिंपी, दयाराम मेहते, रमेश कोळी, बावेर सरपंच रफिक मोले, उपसरपंच हिम्मत धनगर, पिंपळे सरपंच पन्नालाल बंजारा, महेंद्र राजपूत यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस अभिवादन केलं आहे. यावेळी होळ नांते, अजंदे बुद्रुक, बावेर पिंपळे व परिसरातील ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. प्रतिनिधी योगेश पाटील, Maza Maharashtra News, होळनांथे.